नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रतीक्षा Palvi Agricoच्या माहितीपूर्ण मालिकेत तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जे तुमचं शेतीचं चित्रच बदलू शकतं. आधुनिक शेतीसाठी उपलब्ध पर्याय आणि त्यांचा फायदा शेतकऱ्यांना नेमका कसा होतो. आज शेती करताना फक्त मेहनत पुरेशी नाहीये, तर माहिती, नियोजन, तंत्रज्ञान आणि मार्केटिंग या गोष्टींचं महत्व अधिक वाढलं आहे. आता पारंपरिक शेतीसमोरील सध्याच्या समस्या काय आहेत, सुरुवातीला ते समजून घेऊया. म्हणजेच आधुनिक शेती करणं का गरजेचं आहे हे आपल्या लक्षात येईल. नंबर 1, बदलत्या हवामानामुळे अनिश्चितता, खत व बियाणांचे वाढते दर, कीड व रोगामुळे नुकसान, मजुरी कमी आणि खर्च जास्त, बाजारभावावर नियंत्रण नाही, तरुण पिढी शेतीपासून दूर, या सगळ्याचा परिणाम म्हणजे कमी उत्पन्न आणि जास्त जोखीम म्हणावी लागेल. आता या सर्व गोष्टींवर पर्याय असणं फार गरजेचं आहे, तर त्यावर एकमेव पर्याय म्हणजे आधुनिक शेती. आता सुरुवातीला पाहूयात आधुनिक शेती म्हणजे काय. आधुनिक शेती म्हणजे केवळ मोठं यंत्र नव्हे, तर ती आहे तंत्रज्ञान, अचूक माहिती आणि योग्य नियोजनाचा वापर करून शाश्वत उत्पादन घेण्याची सोपी आणि साधी आणि सरळ प्रक्रिया होय. आता पाहूयात आधुनिक शेतीसाठी पर्याय आणि त्यामागचं खरं वास्तव काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण समजून घेणार आहोत. मुळात आज शेती म्हणजे केवळ नांगर, बी आणि पाणी इतकंच नाही, तर ती आता एक व्यवसाय झाली आहे. आणि कोणताही व्यवसाय यशस्वी होतो जेव्हा तो काळाशी, तंत्रज्ञानाशी आणि गरजांशी जुळतो. पण प्रश्न असा आहे, शेतीत खरोखरच आधुनिकतेची गरज आहे का? उत्तर अगदी स्पष्ट आहे, ते म्हणजे होय. कारण काय, तर तेही तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. हवामान दिवसेंदिवस अनिश्चित होत आहे, उत्पादन खर्च वाढतोय आणि त्यासोबत बाजारात स्पर्धा देखील प्रचंड आहे आणि शेती करणाऱ्या लोकांची संख्या कमी होत चालली आहे. या सगळ्यावर तोडगा काय, तर तोडगा आहे शेतीत आधुनिक पर्यायांचा स्वीकार. पण हे पर्याय नेमके कोणते, चला एक एक करून पाहूया आणि त्यांच्या फायद्याचं थोडं विश्लेषण देखील सविस्तर समजून घेऊया. नंबर 1, ते म्हणजे ड्रीप आणि मायक्रो सिंचन. फायदा काय, तर सुरुवातीला तो सांगते. कमी पाण्यात यामुळे जास्त उत्पादन होते. सुरुवातीला गुंतवणूक जास्त पण लवकरच रिटर्न मिळतो. आधुनिक शेतीचा दुसरा पर्याय म्हणजे ड्रोन फवारणी. फायदा काय, सुरुवातीला तोही सांगते. वेळ, मजुरी आणि औषध वाचतं, पण यासाठी सुरुवातीला प्रशिक्षण गरजेचं असतं आणि परवाना देखील लागतोच. नंबर 3, सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक उपाय देखील तुम्ही करू शकता. फायदा खूप गरजेचा आहे, ते म्हणजे समजून घेणं, कारण आरोग्यदायी माती टिकते, उत्पादनाचा दर चांगला होतो, उत्पन्न थोडं कमी जरी झालं पण बाजारात यामुळे मागणी वाढते, कारण सेंद्रिय वस्तूंना बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. नंबर 4, FPO अर्थात शेतकरी उत्पादक संस्था. यामुळे एकत्र खरेदी, थेट विक्री आणि नफा वाढतो आणि योग्य व्यवस्थापन देखील गरजेचं आहे. नंबर 5, मल्चिंग व शेडनेट म्हणजेच नेट हाऊस शेती. यामुळे मातीतील आर्द्रता राखते, तण कमी होतात. साग, कोथिंबीर, मिरचीसाठी हे उपयुक्त आहे. नंबर 6, आधुनिक शेतीमध्ये तुम्ही मोबाईल ऍप्स आणि डिजिटल माहिती तुमच्यासाठी असणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळे हवामान, बाजारभाव, सल्ला एकाच ठिकाणी मिळतो. अचूक माहिती मिळाल्यास फायदा होतो. यासाठी तुम्हाला फक्त इंटरनेट आणि मोबाईल वापरायचं कौशल्य असायला हवं. शेतकरी बांधवांनो, आजची शेती ही फक्त परंपरेवर चालत नाहीये, तर ती माहिती, नियोजन आणि नवकल्पनांवर चालते. आधुनिक पर्याय हे खर्च जरी वाटतात, पण ते गुंतवणूक आहेत. उद्याचा शेतकरी हा तांत्रिकदृष्ट्या सुसज्ज, माहितीपूर्ण आणि बाजाराशी जोडलेला असणार आहे. आजचा निर्णय हे तुमच्या उद्याचं भविष्य घडवत असतो. Palvi Agrico तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये तुमच्या सोबत आहे या नव्या शेतीच्या प्रवासात. अधिक माहितीसाठी संपर्क करा 18008897311 वर. वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका www.palviagro.com वर. Palvi Agrico, माहिती हिताची, शेतकऱ्यांच्या प्रगतीची. बाकी तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही तुमच्या शेतीत आधुनिकता वापरता का, ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि सर्वात महत्वाचं एक काम राहिलंय, तुम्ही अजूनही जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही आत्ताच करून घ्या. म्हणजे शेतपीक बाजारभाव असो, हवामान सल्ला असो की शेती सरकारी योजना असो, असा कुठलाही व्हिडिओ तुमचा चॅनलवरचा मिस होणार नाही. धन्यवाद.